ही परंपरा नाथ संप्रदायातील.
बरं
वारकरी संप्रदाय हा गहिनीनाथ महाराजांपासून सुरू होतो. गहिनी गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले, मग ती ते शांभव अद्वयानंद वैभव संपादिले सप्रभव श्री गहिनीनाथ. म्हणून हे जे संप्रदायाचं वैभव आहे, ज्ञानोबाराय म्हणतात की हे श्री गहिनीनाथ महाराजांनी आम्हाला दिलेलं आहे आणि म्हणून संप्रदायाचं हे मूळ पीठ आणि त्यांची ही शक्ती
बरोबर बरोबर बरोबर. तरी पण महाराज तुम्हाला चेअर बरोबर आहे आणि तुम्ही बरोबर चाललेला आहात. नेमकं मला एक विचारायचं की ही कोणची अशी शक्ती आहे की तुम्हाला जागेवर थांबवू शकली नाही?
ईश्वराची, भगवंताची.
म्हणजे पांडुरंगाचं जे काय तुम्हाला चैतन्य पूर्ण
गहिनीनाथ महाराज, पांडुरंग परमात्मा आणि श्री सद्गुरू वामन भाऊ महाराज ही शक्ती मला चालवते.
आणि वामन, बरोबर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.